कर्मयोगी अप्पासाहेब काडादी यांच्या एकशे पंधराव्या जयंतीनिमित्त स्वयंशिक्षा फाउंडेशनतर्फे सामाजिक कार्य. स्वयंशिक्षा फाउंडेशनतर्फे श्री सिद्धेश्वर साखर कारखान्यातील कर्मचाऱ्यांच्या मुलांना शालेय साहित्य तसेच बॅग व वही वाटपाचे कार्यक्रम करण्यात आले. श्री धर्मराज काडादी तसेच भावी आमदार सोमनाथ वैद्य यांनी कर्मयोगी अप्पासाहेब काडादी यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. यावेळी दीप प्रज्वलितचा मान श्री सोमनाथ वैद्य यांना मिळाला आणि त्यांच्या हस्ते दीप प्रज्वलित केले. मान्यवरांसमोर धर्मराज काडादींनी वैद्य यांचे कौतुक करत म्हणाले, अण्णासाहेबांच्या जयंतीनिमित्त सोमनाथ वैद्य यांनी केलेले कार्याचा आम्ही कौतुक करतो आणि यांच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो. आज यांच्यातर्फे आमच्या कारखान्यातल्या कर्मचाऱ्यांच्या लहान एकशे पंचवीस चिमुकल्यांना शालेय साहित्य व बॅग वाटप करून एक चांगलं काम या ठिकाणी त्यांनी केलेलं आहे, असंही धर्मराज काडादी म्हणू लागले. यावेळी उपस्थित धर्मराज काडादी, भावी आमदार सोमनाथ वैद्य आणि सिद्धेश्वर साखर कारखान्याचे संचालक, कर्मचारी बहुसंख्येने उपस्थित होते.
माझं नाव आहे कार्तिक श्रीशैल कोळी. मी राहतो श्री सिद्धेश्वर साखर कारखाना, कुमठे येथे. आम्हाला दिलेला आहे सोमनाथ भैया वा वैद्य स पुस्तक, बॅग इत्यादी वस्तू दिलेल्या आहे आणि मदत केलेला आहे आमच्या मित्रांना. बॅग बॅग पुस्तक, पेन मदत केलेला आहे. शाळेत जाण्यासाठी मदत वर केलेला आहे. धन्यवाद सोमनाथ भैया. धन्यवाद सोमनाथ भैया.
शेवटचा घटक बघून जे चाललेले आहे ती अविरतपणे चालू ठेवण्यासाठी आपण सर्व प्रयत्नशील असता. तो प्रयत्न तशाच पद्धतीने आपल्याला करावा लागणार आहे. अनेक अडचणी, अनेक अडथळे किंवा अनेक समाज विघातक मंडळी या संस्थांच्या माध्यमातून आपल्याला त्रास देण्याचा प्रयत्न करतायत आणि यामधून व्यक्तिगत काही त्रास हो न हो, परंतु संस्थात्मक काममध्ये अडथळा येऊन त्या ठिकाणी जर काही अडचणी झाल्या तर त्याचा सगळ्या सभासदांवरती, त्या ठिकाणी काम करणाऱ्या कर्मचाऱ्यावरती एकंदरीत त्या संस्थेवर याचा परिणाम होतो. याची जाण त्या मंडळींनी ठेवली पाहिजे, एवढंच मला या निमित्तानं आजच्या दिवशी सांगावंसं वाटतंय. आपल्या समाजातले श्री सोमनाथ वैद्य आज त्यांनी आपणच्यावरती त्यांना अभिवादन करण्यासाठी विविध वृत्तपत्रातून जाहिराती दिलेल्या आहेत आणि आज या दिनाच्या निमित्तानं सातत्यानं त्यांनी समाजासाठी म्हणून बरंचसं काम करतायत. एक उद्योजक असू देत, एक समाजसेवक म्हणून असू देत, तर त्यांचं जे कार्य आहे अतिशय वाखाणण्यासारखं असं त्या ठिकाणी ते करतायत. आज त्या माध्यमातून या ठिकाणच्या शाळकरी मुलांसाठी वह्या वाटप आणि दप्तर वाटप अशा पद्धतीचा कार्यक्रम आपणच्या या जयंतीच्या निमित्तानं ते करतायत. त्याबद्दल मी संस्थेच्या वतीनं त्यांचा आभारी आहे आणि त्यांचंही या ठिकाणी मी अशा कार्याला शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.